उद्धव ठाकरेंनीच राज ठाकरेंना छळलं, त्रास दिला आणि पक्षाबाहेर जायला भाग पडलं. शिवसेनेच्या अधोगतीला उद्धव ठाकरे जबाबदार, नारायण राणेंची टीका. नारायण राणेंनी स्वतःचा पक्ष का सोडला? राणे कुटुंबाची चोच नरकातच बुडालेली, भास्कर जाधवांची टीका. तर जाधवांकडून नितेश राणेंचा नेपाळी वॉचमन असाही उल्लेख. चलो वरळी म्हणत विजय मेळावा वरळीत होणार असल्याची सामनातून घोषणा. मेळाव्याला उद्धव ठाकरेंसह राज ठाकरे उपस्थित राहणार. ठाकरेंच्या उपनेत्यांना अहवाल लिहिला होता, मुख्यमंत्री फडणवीसांचा दावा. तर कोणाच्याही दबावापुढे झुकणार नाही, त्रिभाषा सूत्रावरून मुख्यमंत्री फडणवीसांनी विरोधकांना ठणकावलं. उद्धव ठाकरेंचा जीआर असेल तर समोर आणा आणि जाळा, हिंदीच्या जीआर वरून राऊतांचा फडणवीसांसह भाजपला आव्हान. तर फडणवीसांनी शिवसेना फोडण्याचा जीआर काढला तरी मराठी माणूस एकत्र, राऊतांचं वक्तव्य. मराठी आणि महाराष्ट्राचे हित फडणवीसांच्या नेतृत्वात महायुती सरकारच्या हातात सुरक्षित, अतुल भातखळकर यांची प्रतिक्रिया. शक्तीपीठ महामार्गाविरोधात 12 जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे राज्यव्यापी चक्काजाम आंदोलन. कोल्हापुरात आंदोलनाच्या ठिकाणी जमावबंदी. जिल्हा प्रशासनाकडून जमावबंदीचे आदेश. शेतकऱ्यांना आपली जमीन वाचवण्यासाठी रस्त्यावर यावं लागतंय. शक्तीपीठ महामार्ग सरकारनं रद्द करावा, सतीश पाटलांची मागणी. शक्तीपीठ महामार्गाबाबत लोकांना विश्वासात घेऊन निर्णय घेऊ, शेतकऱ्यांच्या अनुमतीनंतर मार्ग करण्याची सरकारची भूमिका, हसन मुश्रीफांची माहिती. भाजप प्रदेशाध्यक्षपदी रवींद्र चव्हाण यांची बिनविरोध निवड, आज अधिकृत घोषणा होणार. प्रदेशाध्यक्षपदासाठी रवींद्र चव्हाणांचा एकमेव अर्ज आल्यानं बिनविरोध निवड. पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा Police Maza News.